नमस्कार मुलांनो, बालभारती इयत्ता चौथी, पाठाचे नाव आहे चवदार तळ्याचे पाणी. या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला नवीन शक्ती दिली? उत्तर आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने मानवाला नवीन शक्ती दिली. पुढील प्रश्न, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कोणाची स्फूर्ती आहे? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्याच्या शक्तीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भीमकाय मूर्तीची स्फूर्ती आहे. पुढील प्रश्न, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला प्रेरित केले? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्याने गरिबांना प्रेरित केले. पुढील प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. आकडा अ आहे, अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री का म्हणते? उत्तर पहा, महाड येथील चवदार तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले नव्हते. दलितांना त्यावर जाण्यास बंदी होती. हा मानवतेचा अपमान होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीनदलितांना अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, म्हणून अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री म्हणतात. पुढील प्रश्न पहा, आत्मभान कशामुळे जागे होते? उत्तर आहे, सामान्य माणसात ज्यावेळेस स्वत्वाची जाणीव जागी होते, मानव माणूस म्हणून ज्या वेळेस जगतो तेव्हा माणसाला स्वतःचे मीपण कळते आणि आत्मभान जागे होते. पुढील प्रश्न, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा.
या ठिकाणी काही शब्द दिले आहेत. नाकारायचे, स्वीकारायचे, लढायचे, प्रेरित करायचे, जागे करायचे. आकडा अ पहा, दीनांना. दीनांना काय करायचे? तर दीनांना प्रेरित करायचे. पुढील आकडा आहे मानवतेला. मानवतेला स्वीकारायचे, अन्यायाविरुद्ध लढायचे, परंपरेला नाकारायचे आणि आत्मभान जागे करायचे. पुढील प्रश्न पहा, जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. आकडा एक आहे भीमकाय, याची जोडी स्फूर्ती, म्हणजे भीमकाय स्फूर्ती. आकडा दोन मुक्यास वाणी. आकडा तीन दीनांना प्रेरणा. आकडा चार अन्यायाविरोधी लढा. आकडा पाच परंपरेला नकार. पुढील प्रश्न, समानार्थी शब्द द्या. पाणी म्हणजे जल, वाणी म्हणजे आवाज, शक्ती म्हणजे ऊर्जा, दीन म्हणजे गरीब. पुढील प्रश्न, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. आकडा एक आहे स्फूर्ती. वाक्यात उपयोग पहा. मुलांना थोर माणसांची चरित्रे वाचून स्फूर्ती मिळते. आकडा दोन आहे दीन. याचा वाक्यात उपयोग पहा. दीन दुबळ्यांना मदत करावी. पुढील प्रश्न आहे तीन मानवता. घडलेल्या प्रसंगात मानवतेचे दर्शन घडते. आकडा चार आहे शक्ती. वाक्यात उपयोग, रमेशने पूर्ण शक्तीने ओझे उचलले. पाच आकडा दीन. या ठिकाणी दीनमध्ये दला पहिली वेलांटी आहे. हा दीन म्हणजे दिवस आणि याच्या अगोदर जो आपण दिन पाहिला होता त्या दीनला दुसरी वेलांटी होती, तो दीन म्हणजे गरीब. या ठिकाणी दीनचा वाक्यात उपयोग पाहूया. पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे.
पुढील प्रश्न पहा. प्रश्न सातवा आहे, ता प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. उदाहरणार्थ मानव, मानवता हा शब्द तयार झाला. आपण आकडा एक पहा, सुंदर, यापासून सुंदरता हा शब्द तयार होतो. आकडा दोन आहे मधुर, यापासून मधुरता हा शब्द तयार झाला. आकडा तीन आहे नादमय, यापासून नादमयता हा शब्द तयार होतो. तर मुलांनो, ह्या ठिकाणी व्हिडिओ संपलेला आहे. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.